काय तयारी याची का आणि ते मी
मारायची काय गरज?
तुमचं दिसत यात नेचर नेचरचे सारे व्हिडिओ झाले.
आणि नेचर नेचर म्हणजे नेचर सारखं सुंदर गोष्ट आहे का ती? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आता साडेआठ वाजले आणि मी आंघोळ वगैरे करून रेडी झालोय. नाश्ता करायचा आहे. आज जायचं बाहेर, मम्मीला सोडायला जायचं इथं साखर फाट्यावर. मम्मीला पटकन सोडून येऊ, त्याआधी नाश्ता करू आणि मग निघू. तोपर्यंत मोबाईल चार्जिंग लावू. तुम्ही परी बसली इथं. परीच्या गावाकडे जायचंय. जायचं का?
कोंबड्या इस्काट
इस काढला कोंबडा मारायची काय गरज होती? कोंबडा इस काढला म्हणे मार.
मग नीट केल्याचं भाडं.
तुला यायचं का? हा अच्छा,
मला कुठं जायची इच्छा नाही, मला कुठून येऊ नका, मला आवडतो आवडू नाही राहिलं, मला फक्त ना झोपवशी वाटली.
अबे तुला कोण नाही एवढं काय तू बरं किवलेवानी बोलत तू? हा हम्म त्यांना घेऊन जा.
त्यांना घेऊन जाणार स्वेटर बिटर घाल
आणि तिकडून येताना कसं आणा?
पुढे बसून बसून झालं एका.
नाही नाही तिकडून येताना मी एकटा एवढा टाइम पुढे नाही बसणार भाऊ.
तुम्हाला तर लय लगेच हे होते.
अरे ती राहीन आता काय राहीन का हे तुलाच माहिती राहीन का नाही राहीन.
अरे आहे ना, का एवढा टाइम लागतो? पंधरा मिनिटात जाऊन येशील तुम्ही.
तिला घेऊन पंधरा मिनिटात कसं काय येता येईल? काय बोलत तू?
पंधरा
तुझा तूच जाय ना मग पंधरा मिनिटात जाऊन ये.
तुम्हाला काय खायचं सांग
तोपर्यंत मी इकडे तयारी करून ठेवतो इकडं.
कायची
मग तू पंधरा मिनिटात येणार म्हणले,
काय तयारी याची का? आणि ते मी
मग आता पंधरा मिनिटात कोणी येते का?
मग आपण अर्धा तासात जातो.
हा अर्धा कसं काय जाय माणूस, कसं काय जाईल?
जात नाही तर नव्हती तेव्हा जात नव्हतो अर्धा तास.
मग तनू नव्हती तवा जात होतो आपण, तवाची गोष्ट वेगळी होती. तवा तू माझ्या डोक्यात बसली होती, म्हणलं पडली तर पडली माझ्या.
मिली तर मिली ना, तरी माझ्या डाऊट येत होता बघा आधी.
हा ना तनुल्या त्यांना मस्त बघ हे लावले, टिक्का लावला टिक्का. तन्या दो चहा कर लवकर. हा मम्मी तुझं आवरले, आंघोळ वगैरे झाली, मम्मीला उपास आवरलं तो निघाला. मला चहा प्यायचा. नाश्ता झाला मित्रांनो आणि आता निघलोय. आज हा ड्रेस घातलाय मी, ब्लू पॅन्ट आणि ब्लू शर्ट म्हणावं लागेल. शूज वगैरे घालून मम्मीला सोडायचं, मला मागे यायचं. पण थोडंसं फिरणं होईल, मस्त ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग होईल आज. बरेच दिवस झाले मित्रांनो आपण ट्रॅव्हलच नाही करू राहिलो आहे ना. मला फिरायचे ब्लॉग लय आवडते, असं ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग लय आवडत बनवायला, मग एडिट करायला पण भारी वाटत. सगळं नुसतं हिरवं हिरवं गार दिसत त्याच्यात.
तुम्हाला नाही एवढी हिरवं हिरवं नेचर हे ते मला असं नाही पटत.
मग काय पटत तुला?
मला वाळायला आवडत सगळी गवत. हो ना,
घ्या दोन तोंडी म्हणते मला वाळायला न असलं मला पटत नाही. आता म्हणजे हिरवे आवडते.
तुमचं दिसत यात नेचर नेचरचे सारे व्हिडिओ झाले.
आणि नेचर नेचर म्हणजे नेचर सारखं सुंदर गोष्ट आहे का ती?
मग मी नाही मग
तू तुझा तोंड बाय आरसात वय. आणि तनुला मला माग्यापासून ना दाडोगोडी लावून राहिले बरं का मित्रांनो.
परत पडली
आम्ही निघलोय ना तर मी मागे नाश्ता करत होतो, मला सारखं माहिती पप्पा पप्पा, कारण तिला माहिती मी कपडे घातले नवीन, कुठंतरी जाणार. मी नाही ना तिकडे.
साखर फाट्यावर मागायचं ना, पण तवर खा ना जिरकीन नको का तुला मग.
हा मग घेतो थांब. पाऊस आला मित्रांनो, जर्किंग घेऊ यार माझं. चलो जर्किंग घेतले, चला.
पोहोचलोय मित्रांनो इथं साखर फाट्यावर.
हे काही जर तुटली तर ते तिथं.
सांग मग तवर त्यांना येऊ जाऊन मग मी का
हा. तेल टाकायचं गाडीला.
हा मग गाडी पेट्रोल टाकायला जाता जाता कुठतरी टाकीन आता. चप्पलच घ्यायला आलोय मित्रांनो, जाऊ द्या. मम्मी चप्पलशी तुटली ना, म्हटलं चप्पलच घेऊन टाकू एक, परीला घेऊ एक. तनुला आहे का एखादी बारकी छोटी थोडी स्टाईल घे ना महिने.
हा, तो तेच म्हणलं होतं.
हा घेते का थोडी स्टायलिश दुसरी?
कोणती?
ते काही जमलं नाही यार चप्पलाचं, लय महाग सांगायला ते चप्पल, त्याच्यामुळे नाही घेतली. पाऊस आला बा थोडा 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 थोडा.
बाई, पाऊस काय चालू आहे.
मी जातो मग परत जादा यायचा पाऊस. हा हा पाऊस यायला लागला यार मित्र.
हा, काही जर की नसं डोक्यात घालायचं.
टोपी घालतो आता, ही टोपी घातली का म्हणजे व्यवस्थित वाटत. पावसात कोणी आंघोळ करतं का? हे येडी, पाऊस चालू आहे मित्रांनो, पहा ना ती पावसात आंघोळ करू राहिली, काय करावा काय यार. अरे पाऊस आणि वरून पाऊस चालू आणि तुम्ही आंघोळ चालली, अरे काय पटत आहे बाईला? अरे पाऊस चालू वरून. ए पुरी, अरे काय घरी पोहोचलो मित्रांनो आणि मी पूर्ण तर पूर्ण वल्ला झालो डायरेक्ट सगळा सगळा. आणि हे बाहेर आहे का यांचं चाललं इकडे पावसात आंघोळ, चार वाजता बाहेर आलेलो. चला आतमध्ये जाऊ, जर्किन वगैरे काढू, ही पॅन्ट वगैरे काढू, सगळे कपडे वल्ले झाले माझे. वाढला मित्रांनो थोडा थोडा पाऊस. बरं झालं मी घरी आलो पटकन, नाही झालं वल्ला झालं असं, आणखी थोडं वल्ला झालोच आता. चला मित्रांनो एक्सचेंज केले कपडे. आश्वीला पण जायचंय मित्रांनो, बट विषय असा आहे का पाऊस चालू आहे यार. पाऊस उघडल्यानंतर मग बघू, मग जाऊ. भूक लागली यार, काहीतरी खाऊ आपण. काही खायला नाही आणलं, काहीच नाही मित्रांनो, पैसेच नव्हते माझ्याकडे म्हणून काही खायला नाही आणलं. सध्याची परिस्थिती माझी लय अवघड चालू आहे यार मित्रांनो. जेवायला मित्रांनो खिचडी आहे आणि रगडा आहे हिरव्या मिरचीचा आणि चपाती आहे. जेवण झालं मित्रांनो आणि त्यानंतर झोपले यार माझं पाठीमागे. आता ते फार उठन एक दोन तासाने. आजचं वातावरण पहा ना किती गोड सुंदर आहे. दीड वाजला मित्रांनो आणि अजून मी इथंच आहे. काय गेलो नाही मी आश्वीला, बघू नंतर बघू, आता नाही नंतर जाऊ. काय विषय मित्रांनो माहिती का, ज्या कामासाठी जायचं होतं का ते काम गेल्यानंतर होईल, पण विषय असा आहे का इकडलं काम मेन महत्वाचं आहे ना माझं. आणि तोलण्यासाठी पाहिलं का आम्ही एकदम भारी गिफ्ट घेतलंय, ते उठलं का मग ते लय खुश होणार. खुर्ची घेतली मग अशी, हे बा किती भारी आहे, छोटीच्या छोटी. त्याच्या पाहिलं काय मित्रांनो, छोटा भीमन राजू.
मी बसले त्याच्यावर तरी मोडली नाही.
तू बसली का?
तो माणूस म्हणला तुम्ही बसा.
तुला तर व्हावंच.
आता तो माणूस म्हणला बसा,
अरे पण तो कुठं लाग, ती खुर्ची केवढी, तू केवढी.
पण तो माणूस म्हणला बसा, मग बसून दाखव बघायला.
हा
त्यानं परत टुपकन बसा.
तुला खरंच तुला काय पटत नाही? खुशाल बसते ते खुर्ची, मग उठले असते मग काय गेलं असतं.
ती कशी आपल्या खुर्च्यानं बसायला बघायची, तिथून चढती वर.
त्यांना लय खुश होईल. पण आता खुर्ची ना लपून ठेवली बरं मित्रांनो कुठेतरी, इकडेच बरी मस्तपैकी इथं ठेवली का तिला दिसणार नाही म्हणजे. तर तिची उठण्याची वाट बघू, ती उठली का मग तिला सरप्राईज. तीन वाजले, त्यांना काय किती नटलंय बा ना, मस्तपैकी कपडे बिपडे घातले नवे नवे, आणि तिला फ्रॉकच आवडत आहे आता. आणि तिचं सरप्राईज अजून काय दाखवलं नाही पर्यंत आणाय गेली. तन्या डोळे दाखवले बरं का, एक दोन तीन.
कितनी खुशी हो गई, कितनी खुशी हो गई.
अय्यो.
पप्पा पप्पा कर खुर्ची घेऊन असं कर. बसणार कोण त्याच्यावर?
कचे बारी.
हॅपी बर्थडे तनू. आवडे तुला सरप्राईज होतं ना?
आजी आली तर तू काय कशात आली महिने मग?
लगेच राहू गाडी.
हा का? अरे मला पटकन आली तू.
मग मी धावपळ करी धावपळ करी पाहते फरळ ते सुद्धा असं आणले फार.
कमून बरं.
कारण होत नाही कुठं तर.
अरे देवा, तो मला शंभर रुपये दिले ते मग ये खुडखुडची घेतली.
मग काय?
पेट्रोलला नाही टाकलं, कुठंच भेटलंच नाही. पाच वाजून दहा मिनिटं झाली मित्रांनो. आणि आज आहे ना, आज जेवण आहे मस्त पैकी पांडूच्या इथं. सवसनी ना आज पांडूच्या. आज तिकडे जायचंय. आज काय घरी जेवण नाही, आज सगळं तिकडे जेवण आहे, त्याच्यामुळे सगळेच जाणार आहे. मंदिराकडे जायला निघलो पूर्ण फॅमिली. फक्त पप्पा नाही येऊ राहिले, बाकी सगळं पण चालले. मी चाललोय, मम्मी चालली, परी चालली, त्याच्यानंतर माझं तनुला चाल. अरे अरे वल्ल झाले पुसायला काय आहे का नाही गाडीत? नाही बा काय. पण एखादी कॉटन दे का पुसायला. ओके. तनुला मी पहिले लय दिवसात पुसू राहिलो यार मित्रांनो, नाही तर पुशीत नाही मी तिला. थोडं पुसूनच काढतो आता. याच्यातच ठेवू काही बरं नसले असल्यापेक्षा. चला
आई मला म्हणते नको बस आई का.
इथलं तर उरकलं यार मित्रांनो सगळे. बाय सगळे सगळे चालले घरी. परी आणि पिल्लू पण गेले चालत चालत. आता मम्मी तर डायरेक्ट तिकडे जाते, इकडे काय कोणी येणार नाही. पाय वगैरे पडलं आणि आता चाललोय. इकडे आपलं मंदिर, मेसाईचं मंदिर आहे मित्रांनो. मळ्यात पोहोचलोय मित्रांनो. परी तिकडे, मीन पिल्लू इकडे फिरायला, आपली बाजरी बघायला. डायरेक्ट बाजरी पशी म्हणलं चला बाजरीची चक्कर मारून यावं. आपली बाजरी बघा मित्रांनो पिवळी झाली यार, किती मोठी झाली एकदम मस्त. हा बाजरी किती मस्त आली बाय, किती बाजरी आली ना. आय नको नको, इथं मध्ये जायचं म्हणते. नारळ टाकून दिलं तिने खाली, नारळ पाडला तिनं. आता बाजरी तू दिसशील का? दिसणारच नाही आता. चला मित्रांनो जेवण करू, लगेच जाऊ घरी. जेवण बिवण केलंय आणि आलोय आम्ही इकडे घरी. बट पाऊस चालू होता, सगळं वल्ल झालंय. मगाशी मी वल्ल झालतो, आता वल्ल झालं. पॅन्ट बा कशी वल्ली झाली का?
म्हणजे झाले का?
मग काय वल्ल झालं आम्ही.
हा.
तुम्ही कशा आला आता झाली का तुम्ही पण?
याचा बोऱ्यानं.
तंगड्या तू वल्ला झाला? <laughs> पाऊस आला ना. चला मित्रांनो भरपूर उशीर झालाय, सव्वा आठ वाजले. मी काय जादा काय खाल्लं नाही, मी फक्त एकच पोळी खाल्ली. सार भात आपलं काय आवडत नाही, पोळी नाही आवडत बट खाल्ली आता. तर चला आता आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तिला ना दुसरी काय आवडत नाही मित्रांनो, कोणच्या घरी तिला एकच आवडत.